नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. So railway recruitment board R R B रेल्वेची मेगा भरती इथे N T P C या कॅटेगरीसाठीची निघालेली आहे. तर या ॲडबद्दलचं एक परिपत्रक इथं जाहीर झालेलं आहे. काय आहे ते परिपत्रक, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. भारत सरकार, Government of India, Ministry of Railways, Railway Board यांचं न्यू दिल्ली येथील चोवीस सात दोन हजार चोवीस रोजीचं हे परिपत्रक इथे झालेलं आहे. सब्जेक्ट आहे Assessment of vacancies for the post of non technical popular category under graduate and graduate categories indented on O I R M S portal. So वॅकन्सीजबद्दलची माहिती देण्याचं परिपत्रक इथं चोवीस तारखेला जाहीर करण्यात आलेलं होतं. तर यात नॉन टेक्निकल यात अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट यांची टोटल तीनशे एकसष्ट पदे, कॉम कम तिकीट क्लर्क यांची टोटल एकोणीसशे पंच्याऐंशी, ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट यांची टोटल नऊशे नव्वद पदे, ट्रेन क्लर्क यांची टोटल अडुसष्ट पदे, सो अशी तीनशे तीन हजार चारशे चार पदे हे अंडर ग्रॅज्युएट लेव्हलची आहेत. त्यानंतर गुड्स ट्रेन मॅनेजर सेफ्टी यांची दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी पदे, स्टेशन मास्तर यांची टोटल नऊशे त्रेसष्ट पदे, Chief Commissioner cum Ticket Supervisor यांची टोटल सतराशे सदोतीस पदे, Junior Account Assistant cum Typist यांची टोटल तेराशे एकाहत्तर पदे, सिनियर क्लर्क कम टायपिस्ट यांची टोटल सातशे पंचवीस पदे. अशी ही बी कॅटेगरीतली टोटल सात हजार चारशे एकोणऐंशी पदे आहेत आणि ए आणि बी मिळून टोटल दहा हजार आठशे चौऱ्याऐंशी पदांसाठीची मेगा भरती ही रेल्वेमध्ये इथे निघालेली आहे. Further recruitment process for conducting C B T shall be taken by R R Bs, with R R B Ahmedabad being the nodal R R B. So या संपूर्ण प्रोसेससाठी R R B Ahmedabad ही नोडल एजन्सी म्हणून काम करणार आहे. Central, East Coast, East Central यानुसार आपण जर बघितलेत तर सेंट्रल लाईनला मुंबईमध्ये टोटल संपूर्ण पदांसाठीच्या टोटल नऊशे चौऱ्याऐंशी वॅकन्सी इथे आहेत. पोस्ट वाईज वॅकन्सी इथे दिलेल्या आहेत मुंबई या स्टेशनसाठी सेंट्रलचा. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलेत वॅकन्सीज, सो साऊथ सेंट्रल मुंबई यामध्ये टोटल चौवेचाळीस वॅकन्सी आहेत.
त्यानंतर वेस्टर्न मुंबई यामध्ये टोटल चारशे अठ्ठ्याण्णव वॅकन्सी आहेत. सो अप्रॉक्स दीड हजाराचा जवळपास वॅकन्सी ह्या महाराष्ट्रामध्ये मुंबई या ठिकाणी असणार आहेत. तर यासाठीची तयारी आता करणं गरजेचं आहे. सो पोस्ट वाईज इथे वॅकन्सी दिलेल्या आहेत. पी डी एफ तुम्हाला आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनलला दिल्या जातील. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.